काय म्हणते? काय बोलते तू? तक्या बाव का तक्या?
टकली म्याव.
टकली म्याव.
ह्या एलिफंटला काय बोलते माहितीये का? टकलं आहे, टक्कू आहे, टक्कू.
टक्कू आहे.
मी बोलते त्याला केस आहे, बोलते नाही बाई, टक्कू आहे, टक्कू.
टक्कू आहे. काय आहे? टको. कोण टकलंय? हा, ते टकलंय एलिफंट. आणि कोण टकलंय?
बाबा. बाबा.
मी टकलाय? चल कोटा रेडी.
Ganishka आई आई
नाही, आई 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 हाय टकली ना. ए गंदू काय होतं का? गंदू काय होतं का टकलं?
पडलं तिकडे. ए, तुम्ही काय करताय?
मी व्हिडिओ बनवतोय.
मला नको येऊ.
तुला नको घेऊ, मग कुणाला घेऊ? तू तर स्टार आहे ना Ganishka?
आईला घ्या, आईला घ्या मला मी.
Ganishka, कुणाला घ्यायचं व्हिडिओ मध्ये? कुणाला घ्यायचं? तू काय लपते ग? आई बा लपते Ganishka. हा जा जा. काय करते आजोबांना? आजोबांना काय करते तू? गुड नाईट देते
गुड नाईट. हा मग गुड नाईट.
ना.
माझी चकोरी.
आणि नाकावरती?
नाही ग ना.
शी, गंदू, शी. आणि आता आईला?
नका, मला घेऊ नका, असं पण हम्म. अजून कुठं? हम्म. अजून अजून झालं ना?
ए
बाबा बाबा बाबा.
तांबा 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 तांबा. हा ना दे.
बाबा नाही.
दाढी नाही काढायची.
नाही.
नाही काढायची, नाही काढणार. दाढी म्हणजे चांगलं दिसतो.
नाही.
आता दाढी काढू नको मग. दाढी काढू?
हा.
हे काढून टाकू?
हा.
हे काढू?
हा.
असं काढून टाकू.
ती काढा तुम्हाला बोलते की तुम्हाला सांगितलं दाढी आले, दाढी काढून टाका.
दाढी काढायची का ठेवायची?
काढायची.
हा.
काढायची का ठेवायची?
हा. हा.
ठेवायची.
हा.
तर दाढी पाहिजे.
हा.
ते दाढी पाहिजे तिला.
तिला समजलं का तरी?
<laughs> ए, इकडे बघ बघ, काढले.
हे.
काढली. अशी पाहिजे का अशी पाहिजे?
हा.
अशी पाहिजे?
बघा.
अशी पाहिजे.
हा.
<laughs>
नाही.
नाही, काय नाही. <laughs>
तुम्हाला सांगते की ते
हा, काय टांग टांगा टांगा.
टँगा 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 टँगा. आता चल बिल नाही झोपायचं आता. वाजल्यात किती? नाही. झोप गप्प.
हे आमचा टांगा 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 आहे. हे बघ, हे तोंड बघ इथे कसं आलंय.
टँगा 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 टँगा.
आईचं तोंड बघ कसं आलंय.
ए, झोप आता चल. हे टकले नाही ते बघ, हे टाकले, सगळं टाकले याच्यात.
ह्याच्यात काय आहे?
तुला केस आहेत का ते?
ते काय आहे ग? त्याला काय म्हणतात? हे टकलंय. अजून कोण टकलंय? इथे टकली. हे टकले. चाय बनव, चाय. चाय बनव ना. बोल. हा बोल.
बाबा.
बाबाला देऊ.
कॅच कॅच. हा, अरे तू नाही पकडली कॅच.
मी पकडले कॅच.
बाबा.
मी पण पकडली.
मी.
तू.
बाबा बाबा.
हा.
माझ्याकडे टाक.
आईकडे टाक ना. आईने नाही पकडली, आईने नाही पकडली.
अरे, नीट दे ना, नीट.
अरे हे मिस केली.
अरे,
येस.
यश.
यश काय यश यश.
घेतो घेतो. ए, <laughs> मला डाव्या हाताने फेकाय पण नाही जमत आहे.
अरे वा.
थांबा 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 थांबा. हा, आता टाक.
वाव. असं कोण करते खाली?
नाही पकडले तू.
यश के यश.
या, मी पकडला. The.
ए, कुठे पण टाकते.
ऍक्शन बघ ना, ऍक्शन बघ ना तुझी.
येस. बापरे, नाही पकडला.
द. ए, नाही पकडला. ये. ए आई रे नाही. ए गणेश जिंकली, गणेश जिंकली. <laughs> नाकावरती कशाला मारते तिच्या?
आता बघ, मुद्दाम बघा, बघा.
नाकावरती ना.
सॉरी सॉरी, ती परत मारा सांगते नाकावरती.
<laughs>
आता ती. हे बघ. ए, चिटिंग.
काय मला? अजून कुठं, अजून कुठं? हम्म. हम्म.
हा, तुला.
चला चला, आता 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 गुड नाईट. चला आता गुड नाईट. चला, गुड नाईट बोला गणेश. क्या?
बाय बोल, bye.
Bye bye.
Bye bye बोल.
इकडे बाय कर. बाबाई नाही. <laughs> Bye bye, good night.
Doggy बोलतोय.
तुझ्या बुवा आहे ना, तुझ्या बुवा आहे.
चल बोल.
चला, बाय बाय कर. आईला सांग बाय बाय करायला Ganishka.
Bye.
Bye bye, good night.